गुबगुबीत असा पौष्टिक आपला पराठा तयार झाला. त्यातले एक तोडून दाखवते. असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे पराठा. नमस्कार मंडळी, रश्मी किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी तर आता संपली, मग फराळ तुमचा उरलाय का? मग हा फराळ रोज बघून बघून कंटाळा पण येतो. उरलेल्या फराळापासून काय करायचं असा प्रश्न पडतो. मग ह्या फराळापासून आपण आज एक युनिक पदार्थ बनवणार आहोत, हेल्दी आणि पौष्टिक. चला मग पाहूया रेसिपी. आता आपला फराळ आहे उरलेला, तर त्यापासून आपण एक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम हे जे उरलेले फराळ आहे तो मिक्सरमध्ये काढून घेऊया. ही कचोरी आहे, ही मूग चकली, ही भाजणीची चकली. हा फराळ आता मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तो मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण पराठ्याचं पीठ मळून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी हा मी दुधी घेतलेला आहे. मुलांना कसा दुधी आवडत नाहीये, मग ह्या ना त्या कारणाने असं दुधी किसून पदार्थात वगैरे टाकला की मुलं दुधी खाऊन घेतात. दुधीमध्येच एक गव्हाचं पीठ, हे थोडं चण्याचं पीठ. चण्याचं पीठ टाकलं की पराठा आहे तो मऊ लुसलुशीत होतो. आणि हे गव्हाचं पीठ आहे ते आपल्या अंदाजाने घ्यायचं, आपल्या घरामध्ये किती काय पराठे लागतात वगैरे त्याप्रमाणे गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यामध्ये आपण हे सर्व मसाले टाकून घेणार आहोत. मिरची पावडर, हिंग, हळद, चवीनुसार मीठ, हा ओवा, हे सफेद तीळ, कसुरी मेथी आणि धना पावडर असे सर्व टाकून एकत्र करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता आपण हे पीठ चांगले एकत्र करून घेऊया. थोडी कोथिंबीर पण मी टाकलेली आहे आणि मळून घ्यायचं पीठ. आपले पीठ मळून झालेले आहे. हे पीठ मळताना याच्यामध्ये दुधी असतो, तर दुधीला पाणी सुटतं, त्याच्यामुळं पाणी टाकताना हळूहळू टाकून हे पीठ मळून घ्यायचं. आता त्याच्यामधले एक मी हा गोळा घेते.
हा पिठामध्ये असा घोळून घ्यायचा, सुक्या पिठामध्ये थोडासा असा लाटून घ्यायचा. लाटून घेतला की त्याच्यावर थोडंसं आपलं तेल आहे, थोडंसं तेल असं लावून घ्यायचं आणि हा आपला मसाला जो आहे आपण तयार केलेला फराळाचा तो ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचा. आणि हा आता आपण लाटून घ्यायचा आहे. लाटताना हलक्या हाताने लाटायचा. तर आपल्याला लाटून झालेलं आहे, तर ह्याच्यावर थोडीशी मी अशी कोथिंबीर लावून घेते. हे थोडे सपेटतील. हे थोडं असं हाताने दाबून घेते आणि एक लाटणं फक्त असं त्याला फिरून घ्यायचं. तर आपला पराठा लाटून झाला, तो मी आता शेकून घेते. आता आपले पॅन गरम झालेले आहे, त्याच्यावर हा पराठा मी ठेवते. त्याच्या बाजूने थोडासा हे तेल टाकून घ्यायचं. थोडा मंद गॅसवर असा खरपूस भाजून घ्यायचा आता पराठा. ना उलटून घेऊया. एका बाजूने चांगला असा खरपूस भाजून झालाय, आता त्याला दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा. तर त्यासाठी थोडंसं असं तेल, तूप, बटर जे काय असेल ते तसं सोडून साईडने थोडंसं सोडायचं आणि चांगला खरपूस भाजून घ्यायचा. हा पराठा बघा आपला दोन्ही बाजूने चांगला असा खरपूस भाजून घेतलेला आहे, तो आता मी काढून घेते. तर असेच बाकीचे सर्व पराठे बनवून घेते. आता आपले पराठे तयार झालेले आहे. तर त्यातील एक तुम्हाला मी तोडून दाखवते. गुबगुबीत असा पौष्टिक आपला पराठा तयार झाला, त्यातले एक तोडून दाखवते. असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे पराठा. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा आपला उरलेल्या फराळापासून आपण पराठा तयार केलेला आहे. हा पराठा तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, लसूण चटणीसोबत किंवा सॉससोबतही खाऊ शकता, किंवा काहीच नाही आवडलं तर असाही हा खाऊ शकता पराठा.
आपण ह्या एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेली आहेत. म्हणजे आपण पिठामध्ये तर दुधी टाकलेलाच आहे, एकतर तोही पौष्टिक झालेला आहे आणि आपल्या ज्या घरामध्ये फराळ उरला होता त्याचंही झालेलं आहे. हा फराळाचा पराठा कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. असे नवीन युनिक रेसिपी पाहण्यासाठी रश्मी किचनला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.